गोव्यातील देहव्यापारात अहिल्यानगरचा टक्का लक्षणीय, अरुण पांडे. गोवा राज्यात देहव्यापारात दहा हजारांहून जास्त महिलांना वापरलं जात असून यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातून आणलेल्या बालिका आणि महिलांची संख्या लक्षणीय वाढली आहे. नगर जिल्ह्यातील सर्व सामाजिक संस्था, बालकल्याण समिती, महिला व बालविकास विभाग तसेच पोलिसांसह सर्व शासकीय यंत्रणांनी या संदर्भात व्यापक जागृती मोहीम राबवावी असं आवाहन गोव्यातील अर्ज अर्थात अन्यायरहित जिंदगी या संस्थेचे संस्थापक अरुण पांडे यांनी केलंय. स्नेहालय संस्थेच्या स्नेहाधार प्रकल्पानं गोव्यातील देहव्यापारात मोठ्या संख्येने आढळणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील बालिका आणि महिलांच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय संवेदनाक्षमीकरण कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. अहिल्यानगर बालकल्याण समितीचे सदस्य तुषार कवडे, ॲडव्होकेट अनुराधा येवले, रोहिणी कोळपकर, जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी श्रीकांत मरकड, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, गोवा आणि महाराष्ट्रात मानसिक आरोग्यात पथदर्शी काम करणारे मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर, स्नेहालय सचिव डॉक्टर प्रीती बोंबे, स्नेहाधार प्रकल्पाचे मानस संचालक ॲडव्होकेट श्याम असावा आदींनी यावेळी झालेल्या परिसंवादात सहभाग घेतला. श्री पांडे यांनी सांगितलं की विविध मार्गाने अहिल्यानगर जिल्ह्यातील दुर्लक्षित समाजघटकातील मुली आणि महिलांना गोव्यात आणलं जातं. रोजगार संधीचा आमिष आणि प्रेमाचे आभास देऊन त्यांचे ग्राहकांमार्फत धंदेवाईक लैंगिक शोषण केलं जातं. श्री पांडे यांनी पुढे नमूद केलं की महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि मराठवाड्यासह विविध सतरा जिल्ह्यातून गोवा येथे आणण्यात आलेल्या अनैतिक मानवी वाहतुकीच्या एकशे अठ्ठावन्न प्रकरणात त्यांच्या संस्थेने यशस्वी हस्तक्षेप केलेला आहे. यातील बरीच प्रकरणे ही ग्रामीण भागातील आहेत. तस्करी करणारी व्यक्ती ही अनेकदा परिचयाचीच असते, त्यामुळे स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला जात नाही. डॉक्टर रुपेश पाटकर यांनी आपले दाहक अनुभव सांगितले. तस्करी करणारे संघटित गुन्हेगार धंद्यासाठी नकार देणाऱ्या महिला मुलींना चटके देणे, अमानुष मारहाण करणे, उपाशी ठेवणे असे अमानवी अत्याचार करतात. त्यामुळे मुली व महिलांची अवस्था पशुवत होते. त्यांना जबरदस्तीनं व्यसनं लावली जातात. त्यामुळे देहव्यापारातून बाहेर पडण्याचे मार्ग बंद होतात. मानसोपचार आणि समुपदेशन यांचा प्रभावी उपयोग करून अशा महिलांचं कौटुंबिक पुनर्वसन शक्य होतं. बळींना रोजगार, शिक्षण देऊन पायावर उभं केलं जातं, असं डॉक्टर पाटकर यांनी अनेक उदाहरणांसह सांगितलं. मोबाईल, विविध डेटिंग साईट्स आणि समाज माध्यमांचा वापर करून मुलींची मोठ्या प्रमाणावर तस्करी करण्यात येते. हे रोखण्याबाबत सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनी करावयाच्या उपाययोजनांबाबत कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. प्रास्ताविकात ॲडव्होकेट श्याम असावा यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील अनैतिक मानवी वाहतुकीची आणि संस्थात्मक उपाययोजनांची माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्या घोरपडे, रुपाली सोयम, अमर पाटील, सिद्धार्थ दाभाडे, कावेरी रोहकले, मंदाकिनी मोकळे, मनीषा शिंदे, प्रतीक्षा आंबोरे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.